बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन H D F C M S L Shahapur यांच्या वतीने एन जे बेलवले पब्लिक स्कूल ज्युनियर कॉलेज आसनगाव येथे विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका हर्षला गोल्ले, शाळेच्या संस्थापक ज्योती बेलवले यांच्या मदतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशनचे कर्मचारी हर्षला चौधरी, एकनाथ विशे यांनी खूप छान असे मुलांसोबत प्रयोग घेतले, लो कॉस्ट मॉडेल तयार केले, तसेच छान असे सायन्स कॉर्नर तयार केले. यावेळी विद्यार्थ्यांनी खूप छान सहभाग दाखवला, तसेच शिक्षकांनी पण छान आनंद घेतला. विद्यार्थ्यांनी बनवलेले प्रयोग पाहून शिक्षकांनी मुलांचे तसेच संस्थेचे खूप कौतुक केले.